तर welcome again to Satyanarayan Cloth Stores and this time हा आहे पूर्णपणे डिझायनर कलेक्शन. डिझायनर साडीचा खूप म्हणजे खूप प्रचंड रिस्पॉन्स येतोय. म्हणजे जे प्युअर सिल्कच्या ज्या पैठणी वगैरेची जी आमची गादी आहे त्याला खूप चांगल्या प्रकारे टक्कर देते डिझायनर साडीचा कलेक्शन. आणि हे बघा, हे काश्मीरी वर्कमध्ये विथ स्वरोस्की असणार आहे. ओव्हरऑल फिनिशिंग वगैरे तुम्ही बघू शकता.
सर, डिझायनर मध्ये काय रेंज पासून चालू होतात साड्या?
डिझायनरमध्ये आता हे, अ, या व्हिडिओजमध्ये तर आपण थोडं अ, चांगल्या रेंजचे दाखवतोय, हेवी रेंजमध्ये दाखवतोय, कारण की फॅब्रिक हेवी, वर्क हेवी, सगळ्याच गोष्टी असणार आहे. पण ओव्हरऑल डिझायनर साडीज तर तुम्ही असं पकडू शकता साडेआठशे नऊशे रुपयापासून चालू होऊन जाईल आपल्याकडं. कमी रेंजचे पण जे सहाशे सातशे रुपयाचे थोडेच आयटम आहेत, अ, म्हणजे जे आपले स्टँडर्ड्सच्या अनुसार आपल्याला चांगले वाटत आहेत तर तेच आयटम आपण घेऊन येतोय.
अच्छा, हे काय रेंज मध्ये? हे ब्राईड स्पेशल म्हणजे लग्नाच्या स्पेशल तुम्ही असं घेऊ शकता.
असं नाही आहे, आपल्याकडे हे साडीज रेग्युलरमध्ये जातात, हे फक्त लग्न सराई वगैरेच्या हिशोबाने नाही, रेग्युलरमध्ये जातात.
आपण आता येणाऱ्या लग्न सराईला घेऊ शकतात ओकेजनली.
येस येस हे सहा हजारची साडी आहे, पण तीन नऊशे ऐंशीला पडेल.
अच्छा, ओके, छान आहे बघा.
अ, म्हणजे आल्यानंतर तुम्हाला ह्याचं वजन वगैरे सगळं समजून जाईल, साडी काय एवढं रेट वगैरे काय आहे सगळं समजून जाईल. प्रत्येक साडीज वगैरे मध्ये कलर रेंज वगैरे भेटतील.
ह्याच्यावर थ्रेड वर्क आहे बघा व्हाईट मध्ये, खूप सुंदर असं. त्याच्यामध्ये कलर्स बघा, हे बघा मिळते.
झरकनचा काम आहे पूर्ण.
हे काय रेंज मध्ये?
तर हे जे आयटम आहेत, आयटम पाच चारशे पन्नासचा आहे, तीन हजार आठशेला पडेल.
वाव, छान आहे बघा, कलर बघा केवढे सुंदर आहे.
अ, आता हा आयटम बघा.
वाव,
जे ओव्हरऑल जे झरकन वगैरेचे जे फिनिशिंग आहेत that is very heavy. Fabric variation खूप जास्त आहेत.
आणि कलर फार छान आहेत आणि ग्लॉसी लुक आहे सर्व साड्यांना. हे बघा, हे कलर्स मिळतील तुम्हाला.
विदाऊट स्वरोस्की पाहिजे असेल विदाऊट स्वरोस्की पण भेटेल, अ, पण हे स्वरोस्की नाही, हे दिस is called झरकन.
झरकन.
हे हेवी झरकन आहेत.
हा हा वाव, हे बघा, हे पण केवढी सुंदर आहे.
हे मध्ये मध्ये हे झरकनची बुट्टी दिली आहे हायलाईट करण्यासाठी.
ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत का?
सगळ्यांमध्ये कलर्स भेटतील तुम्हाला, सगळ्यांमध्ये कलर्स भेटतील तुम्हाला.
हे बघा,
पण आता लग्न सराई आता असा पकडा वीस तारखेनंतर एकदम जोरामध्ये चालू होणार आहे. हँडवर्कचे आयटम्स आहेत, मशीन वर्कचे आयटम्स आहेत ह्याच्यामध्ये, फेंडी, जिमीचू, त्याच्यानंतर खूप फॅब्रिक व्हेरिएशन्स खूप म्हणजे खूप जास्त आहे. सॅटिन फॅब्रिक आहे, मलाई फॅब्रिक आहे,
प्रत्येक साडीचं फॅब्रिक वेगळं आहे. ह्याच्यावर बघा मोती वर्क आहे आणि बाकीचं पण आहे.
सुरत, कलकत्ता, दिल्ली, म्हणजे this is all together a very different kind of varieties.
खूप मस्त मस्त आहे. आणि ह्या फोर प्लसच आहेत साड्या ना ह्यावरच्या?
Three thousand plus तुम्ही पकडून चला.
हा हा
ही साडी तर साडेपाच हजारला पडेल तुम्हाला.
अच्छा, वाव, ही पण केवढी सुंदर आहे बघा. बॉर्डरला पण छान असं वर्क आहे
आता ह्याच्यामध्ये पण कलर भेटेल तुम्हाला.
बघा. कलर कॉम्बिनेशन फार छान आहे आणि युनिक आहे, वेगळं काहीतरी कलेक्शन.
Now this lavender colour,
हे बघा, बॉर्डर किती सुंदर आहे, खूप सुंदर बॉर्डर आहे.
border बघू शकता तुम्ही.
कलर्स बघा ह्याच्यामध्ये.
जस्ट दिवाळी संपली पण तरी तुम्ही बघू शकता नवीन नवीन कलेक्शन एवढं तुम्हाला बघायला भेटेल only at Satyanarayan cloth stores.
Wow, हे सिल्क मटेरियल आहे.
हा हे सिल्कमध्ये, this not pure silk, स्कॅलप्सची border येईल,
border बॉर्डर पण एकदम हटके बघा, वेगळ्या शेपची बॉर्डर आहे.
सॅटिनमध्ये येईल.
ह्याच्यामध्ये कलर्स बघा. वाव, छान.
त्याच्यानंतर आता एक एच ओ सिल्कमध्ये तुम्हाला एक आयटम दाखवतोय. हे बघा, आता हे हँडवर्क आणि एच ओ सिल्क बनारसी पॅटर्नचा लुक आहे पूर्ण.
वाव, हे बघा, बॉर्डर तुम्हाला खूप सुंदर बघायला मिळतील, बुट्ट्या पण. आणि पूर्ण तुम्हाला साडीच पाहायला मिळते बघा स्क्रीनवर. सुंदर असं वर्क आहे. ह्याच्यामध्ये कलर्स बघा, खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत.
थोडंसं आजच्या व्हिडिओमध्ये नॉईज पण येत असेल कारण की दुकानामध्ये थोडं इंटेरियरचं काम छेडलंय आपण. पण हे पण आयटम बघा, बनारसी सॅटिनमध्ये जाल कॉन्सेप्ट.
वा, डिझाईन मध्ये ह्यावेळेला खूप हटके आणि नवीन कलेक्शन पाहायला मिळत आहे. खूप छान छान कलर्स आहेत बघा ह्याच्यामध्ये.
आता हे डिझाईन्स बघा,
वा, पूर्ण बघा थ्रेड वर्क केवढं सुंदर वाटतंय आणि कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. मेहंदी कलर आहे, मध्येच असं छान छान बुट्टे आहेत आणि ब्लाऊज पण केवढा हेवी आहे.
ब्लाऊज बघा.
फ्रंट बॅकला असेल किंवा स्लीव्हजला खूप सुंदर असं तुम्हाला डिझाईन मिळेल पाहायला. त्याच्यामध्ये तुम्हाला छान असे कलर्स मिळतील बघा दोन तीन.
जॉर्जेट मध्ये पूर्ण ना.
जॉर्जेटमध्ये चिकनकारी सिक्वेन्स वर्क आहे.
आणि त्यात कलर्स फार भरपूर यूज केले. जसं ऑरेंज आहे, मध्येच अबोली आहे, येलो पण आहे. सुंदर वाटतंय. कलर्स बघा त्यातले. वाव.
आता हे तुम्ही बघू शकता. Now this is also very unique, without Swarovski designer concept आहे, रजवाडी कॉन्सेप्ट. याचा जर का तुम्ही फुल लेंथचा असा हा ब्लाऊज बनवला, full sleeves, looks a very designer Rajwadi look.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स आहेत बघा दोन. वाव,
आता हे तुम्ही बघू शकता, हे नेट सुपर नेटमध्ये आयटम आहे, रेना नेट आहे.
खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला बघा ना पूर्ण डिझाईन पाहायला मिळते. खूप सुंदर. ब्लाऊज दाखवा जरा. हे बघा.
ब्लाऊज पण डिझायनर आहे,
हो, पूर्ण छान त्याला वर्क येईल. हे बघा, हे बॅकला आणि स्लीव्हला असं छान थ्रेड वर्क येईल. आणि ह्याच्यामध्ये असे लाईट कलर्स आहेत बघा, थोडे सुंदर वाटतात. आणि ह्या घातल्यानंतर फार रिच वाटतात.
वेगळी डिझाईन पण आली आहे त्याच्यामध्ये एक,
हो,
त्याच्यामध्ये डिझाईन्स पण भेटतील. तर हे तर अजून भरलेली साडी आहे, बारीक डिझाईन आणि एकदम भरलेली साडी आहे.
वाव, छान आहे बघा, मस्त आहे हे बघा. भरपूर थ्रेड वर्क आहे आणि कलर एकदम लाईट कलर्स आहेत. आणि ब्लाऊजच्या बघा स्लीव्हजला आणि बॅकला असं छान वर्क येईल.
आता हे हँडवर्कचे आयटम्स आहेत सगळे.
वाव, हे पण छान आहे. सर ह्याचा फॅब्रिक काय आहे?
<coughs> आता हे कॉन्सेप्ट वेगळे आहे, हे शिमर फॅब्रिक आहे, हे कॉन्सेप्ट वेगळे आहे.
वेगळं आहे थोडस. अच्छा
आता हे पदराला ये म्हणजे पदराला येईल, हे जे मिरी आहे मिरीमध्ये हे येईल,
अच्छा, हा भाग ओके. आणि त्याला बघा खाली पण लेसला असं वर्क आहे,
लेस नाही येते, सगळं हँडवर्क आहे.
हँडवर्क.
आता त्याचा ब्लाऊज बघा,
वाव
हा पण एक पीस बघा. तुम्ही तो पाटली पल्लूचा पीस बघितला होता, हा आपला रेग्युलर आयटम आहे, म्हणजे पाटली पल्लू नाही आहे रेग्युलर बोलण्यापेक्षा.
वाव, हा,
हँडवर्कची बॉर्डर येईल. आणि हे बघा, ह्याचा ब्लाऊज पण हेवी आहे शिमरमध्ये,
वाव. गळ्याला बघा असं फ्रंट आणि बॅक आणि स्लीव्हला फार सुंदर अशी डिझाईन येईल. आणि ह्याचा कलर ना फ्लक्च्युएट पण होतो आणि शाईन पण होतो बघा. त्याच्यामध्ये कलर्स आहेत बघा. आणि त्याची बुट्टी वेगळी आहे आणि वर्क पण वेगळं आहे.
प्युअर विस्कॉस फॅब्रिक्समध्ये,
आणि ब्लाऊजचा कलर वेगळा येईल बघा.
कॉन्ट्रास्टमध्ये येईल.
आणि तुम्हाला यातली काही आवडली तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन वरती स्क्रीनवर नंबर दिला त्याच्यावर तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. हे बघा.
आता हे बघा, हे पाटली पल्लू कॉन्सेप्ट अगेन.
अच्छा, इकडे मिऱ्यांच्या भागावर अशी डिझाईन पण येईल बघा. वाव, आणि बुट्ट्या वेगळ्या आहेत बघा. बघा हा पण सुंदर आहे बघा, गोल्डन मध्ये छान वाटतोय. थोड्याफार फरकाने वेगळ्या वेगळ्या आहेत साड्या.
डिझायनर साडीचा म्हणजे प्रचंड कलेक्शन बघायला भेटेल तुम्हाला माझ्याकडं.
वाव, ही पण सुंदर आहे बघा. आणि ग्लॉसी आहेत फार साड्या या. सर ह्या काय रेंज मध्ये?
हे सगळे सहा हजार प्लस आहेत.
आता हा पीस बघा,
वाव, पूर्ण मोती वर्क आहे.
बीड आणि मोती वर्क आहे आणि ब्लाऊज बघा, सॅटेनचा अस्तर दिलंय.
वाव, आणि त्याच्यावरच वर्क केलेलं आहे. खाली सॅटिन आहे आणि नेट त्याच्यावरच वर्क केलेलं आहे. फार हेवी आहे. त्याच्यामध्ये कलर्स आहेत बघा, हे दोन सुंदर आहे.
आयटम बघा. Now this is gajji modal silk, pure मध्ये आहे. हे ऑनलाईन तुम्ही टाकलं तर साडे चौदा हजारचं पण ह्याचा रेट येईल तुम्हाला, but this you are getting at a wholesale price of only सात हजार तीनशे पन्नास, seven three five zero.
wow, Colour फार छान छान आहे आणि त्याची डिझाईन पण बघा फार वेगळी आहे.
Pure gajji modal आहे. Super duper hit response, super hit response आला याला.
वाव सर, यातले किती पीस सोल्ड झालेत?
ह्याचे जवळपास दिवाळीमध्ये सेव्हन्टी फाय एट्टी पीस आले होते.
हा हा
आता शेवटचे पाच सात पीस राहिले, कारण की म्हणजे कस्टमर समोर टाकता टाकता ते घेत होते हे पीस, कारण की याचं नवीन आहे, राईट.
कारण मागच्या शूटच्या वेळेला पण भरपूर पीस गेले होते. ज्या दिवशी शूट होतं त्याच दिवशी भरपूर पीस त्याचे सोल्ड आउट झाले होते. त्याच्यामध्ये बघा कलर केवढे सुंदर आहे आणि वर्क पण फार छान आहे.
फॅब्रिक पण वेगळं आहे एकदा, एकदम
हो, आणि एकदम हलकं आणि एकदम मऊ आहे आणि आतून पण बघा केवढं सॉफ्ट आहे.
म्हणजे एकदम रिच एलिगंट आहे आणि विदाऊट स्वारोस्की, विदाऊट एनी वर्क आहे.
हो, फार सुंदर आहे.
फॅब्रिकच तेवढा हेवी आहे.
त्याच्यामध्ये कलर्स बघा आणि प्रत्येकाची डिझाईन पण वेगळी आहे आणि कलर कॉम्बिनेशन जे म्हणतो आपण, तर ह्याच्यामध्ये बघा पर्पल आहे, ग्रे कलर आहे, मेहंदी कलर आहे. एकदम त्याचं कॉम्बिनेशन केवढं सुंदर वाटतं. हे बघा, वाव, खूप सुंदर आहे बघा. तर तुम्हाला कशा वाटल्या साड्या ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्हाला कोणती आवडली ते पण लिहा.
डोलामध्ये येईल
अच्छा,
बनारसी कॉन्सेप्ट.
छान आहे बघा हे पण.
आता हे आता खूप व्हायरल होते फॅब्रिक, मशरू सिल्क.
वाव,
हे पण हँडलूम आहे, म्हणजे पण ह्याचा पॉट विविंग कल्चर म्हणजे विविंग कल्चर वेगळं आहे. सॅटिनचा फिनिश येतो ह्याला.
हा,
फॅब्रिक खूप रिच आहे.
आणि खूप
साडेसात हजारची साडी चार हजार नऊशेला.
खूप सुंदर आहेत आणि खूप चोपून चापून बसतात ह्या साड्या. सुंदर आहे बघा.
तर कसं वाटलं तुम्हाला पूर्ण व्हिडिओ? I hope तुम्ही व्हिडिओ पूर्ण पर्यंत बघितलाय and I just hope you like the collection. तर please visit Satyanarayan cloth stores Wagholi ब्रांचमध्ये प्रशस्त पार्किंगची सुविधा आहे. अगदी अडीचशे रुपयेपासून तर तुम्हाला लाख रुपयेपर्यंत साड्या भेटतील आपल्याकडे. देण्या घेण्याचे, लग्न बस्त्यासाठी, गिफ्टिंग वगैरेसाठी प्रत्येक टाईपच्या साड्या भेटतील. नवरीसाठी, सायडरसाठी, लेहंगा असो किंवा काही असो, सगळ्या गोष्टी भेटतील. आणि डिस्क्रिप्शन्समध्ये माझा स्वतःचा नंबर दिलेला आहे, ॲड्रेस दिला आहे प्रॉपर. आणि I hope तुम्ही सत्यनारायण प्रिंटचा पण व्हिडिओ बघितला आहे. आपली स्वतःची मिल आहे, तर मिल ते ग्राहक नाही, डायरेक्ट मिल रेट तुम्हाला रेटमध्ये साड्या भेटतील. तर ते सगळ्या व्हिडिओज चेक करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की भरपूर व्हिडिओज येणार आहेत. आणि ताईंच्या प्रोफाईलवरती जाऊन जुने व्हिडिओज पण तुम्ही बघू शकता. Thank you.